श्रीकांत कोल्हापुरे या अधिकाऱ्यांची आमची ओळख संजय साळुंके, आमचे जे इथले लोकल महाबळेश्वरातले मध्यस्थ होते, त्यांच्याकडून झाली होती. श्रीकांत कोल्हापुरेंनी आम्हाला वचन दिलं होते की तुम्हाला हे वाईन शॉपचं लायसन्स तुम्हाला मिळवून देतो. अडीच कोटी ही रक्कम ठरवली होती. त्यातून एक कोटी पाच लाख आम्ही ऑलरेडी त्यांना दिलेले आहेत. दोन हजार वीसची घटना आहे, कडक लॉकडाऊन होतं तेव्हाची, आणि त्यामुळे आम्हाला फार चौकशी करता नाही आली. आणि श्रीकांत कोल्हापुरे ही पोलीस व्हॅन घेऊन आले होते, सुमो गाडी घेऊन आले होते. त्याचे व्हिडिओ मी सी I डीकडे सी I D पुणेकडे दिलेले आहेत. सी I डीनी गेले दीड वर्षात हा पूर्ण तपास केलेला आहे आणि त्यानंतरच हा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि डी वाय एस पी मोहिते मॅडमकडे हा गुन्हा होता सी I डीमध्ये. आणि असाच हा माणूस किती लोकांना फसवत असेल आणि असे अधिकारी का कार्यरत राहावे? माझी सरकारकडे व गृहमंत्र्यांकडे ही मागणी आहे की लगेचच त्याला बडतर्फ करावा, त्याला सस्पेंड करावा आणि त्या त्याला त्याची सखोल चौकशी होऊन आमचे पैसे परत मिळवण्याची एक हमी मी गृह खात्याकडनं मागत आहे. आणि असे अधिकारी कार्यरत ठेवण्याचं काहीच कारण नाही. जे कुंपणच जर शेत खात असेल तर मग न्याय मागायचा कुणाकडे आणि जायचं कुणाकडे? म्हणून माझी ही मागणी सरकारकडे आहे की लवकरात लवकर हा गुन्हा दाखल होऊन, गुन्हा दाखल झालेलाच आहे पण आमचे पैसे मिळावेत, कारण की चार वर्ष झाली आम्ही या गोष्टीत सफर होत आहे. अक्षरशः आम्ही काही घरातल्या गोष्टी विकून हे पैसे उभे केले होते आणि आमचे पैसे परत मिळावे आणि अशा अधिकाऱ्यांना कडकमधली कडक शिक्षा मिळावी ही माझी मागणी आहे.